नमस्कार मित्रांनो, एका नवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो. सामान्य ज्ञान ठोकळा आपण पाहणार आहोत. मित्रांनो, परीक्षेला ज्या टॉपिकवर वारंवार परीक्षेला विचारले जाणारे प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. समाजसुधारक स्थापन केलेल्या संस्था व त्यांनी चालू केलेले वर्तमानपत्र या ठिकाणी आपण पाहणार आहोत. सर्व टॉपिक हा मित्रांनो महत्त्वाचा असणार आहे. सर्व स्पर्धा परीक्षेला हा विचारला जाणारा टॉपिक आहे. विशेष करून मित्रांनो पोलीस भरती, सरळ सेवा भरतीला हा विचारला जाणारा महत्त्वाचा टॉपिक आहे. तर चला आता वेळ न लावता व्हिडिओची सुरुवात करूया. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. पहिला प्रश्न पहा, महाराष्ट्र पोलीस भरती महत्त्वाचे प्रश्न पहा. पहिला प्रश्न आपला, रामकृष्ण मिशनची स्थापना कोणी केली? तर रामकृष्ण मिशनची स्थापना स्वामी विवेकानंद यांनी रामकृष्ण मिशनची स्थापना केलेली आहे. आर्य समाजाची स्थापना कोणी केली? तर आर्य समाजाची स्थापना स्वामी दयानंद सरस्वती यांनी आर्य समाजाची स्थापना केलेली आहे. प्रार्थना समाजाची स्थापना कोणी केली? तर आत्माराम पांडुरंग यांनी प्रार्थना समाजाची स्थापना केलेली आहे. आत्माराम पांडुरंग तर्खडकर यांनी प्रार्थना या समाजाची स्थापना केली. पुढचा, सत्यशोधक या समाजाची स्थापना कोणी केली? तर सत्यशोधक समाजाची स्थापना महात्मा ज्योतिबा फुले यांनी सत्यशोधक या समाजाची स्थापना केलेली आहे. दिग्दर्शन हे मासिक कोणी सुरू केले? तर दिग्दर्शन हे मासिक बाळशास्त्री जांभेकर यांनी दिग्दर्शन हे मासिक सुरू केले 1832 मध्ये. त्याच्यानंतर पहा, इंदू प्रकाश हे वृत्तपत्र कोणी सुरू केले? तर इंदू प्रकाश हे वृत्तपत्र न्यायमूर्ती रानडे यांनी इंदू प्रकाश हे वृत्तपत्र सुरू केलेले आहे. मानवधर्म सभेची स्थापना कोणी केली? तर मानवधर्म सभेची स्थापना दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी मानवधर्म सभेची स्थापना केलेली आहे. निष्काम कर्मठची स्थापना कोणी केली? तर निष्काम कर्मठची स्थापना महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी निष्काम कर्मठची स्थापना केलेली आहे. महाराष्ट्र केसरी हे वृत्तपत्र कोणी सुरू केले? तर महाराष्ट्र केसरी हे वृत्तपत्र लोकमान्य टिळक यांनी सुरू केलेले आहे. महाराष्ट्र केसरी हे वृत्तपत्र लोकमान्य टिळक यांनी सुरू केलं आणि केसरी हे वृत्तपत्र मराठी भाषेमध्ये होतं. आर्य महिला समाजाची स्थापना कोणी केली? तर आर्य महिला समाजाची स्थापना पंडिता रमाबाई यांनी आर्य महिला समाजाची स्थापना केलेली आहे. हरिजन हे वृत्तपत्र कोणी सुरू केले? तर हरिजन हे वृत्तपत्र महात्मा गांधी यांनी हरिजन हे वृत्तपत्र सुरू केलं होतं. भारत सेवक समाजाची स्थापना कोणी केली? तर भारत सेवक समाजाची स्थापना गोपाळ कृष्ण गोखले यांनी भारत सेवक समाजाची स्थापना केलेली आहे. गीताई हा ग्रंथ कोणी लिहिला? तर गीताई हा ग्रंथ विनोबा भावे यांनी गीताई हा ग्रंथ लिहिलेला आहे. आणि गीता रहस्य ग्रंथ कोणी लिहिला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सेवा सदनची स्थापना कोणी केली? सेवा सदनची स्थापना कोणी केली? तर रमाबाई रानडे यांनी सेवा सदनची स्थापना केलेली आहे. एसेज ऑन इंडियन इकॉनॉमिक्स हा ग्रंथ कोणी लिहिला? तर एसेज ऑन इंडियन इकॉनॉमिक्स हा ग्रंथ कोणी लिहिला? तर हा ग्रंथ न्यायमूर्ती रानडे यांनी लिहिलेला आहे. पहा, एसेज ऑन इंडियन इकॉनॉमिक्स हा ग्रंथ कोणी लिहिला? तर न्यायमूर्ती रानडे यांनी तो लिहिलेला आहे.
परमहंस सभेची स्थापना कोणी केली? तर परमहंस सभेची स्थापना दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी परमहंस सभेची स्थापना दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी केलेली आहे. The problem of rupee हा ग्रंथ कोणी लिहिला? तर the problem of rupee हा ग्रंथ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी the problem of rupee हा ग्रंथ लिहिलेला आहे. सार्वजनिक सभेची स्थापना कोणी केली? तर सार्वजनिक सभेची स्थापना गवा जोशी यांनी केली आहे. सार्वजनिक सभेची स्थापना कोणी केली? तर गवा जोशी यांनी सार्वजनिक सभेची स्थापना केलेली आहे. गणेश वासुदेव जोशी. 20 नंबरचा प्रश्न पहा, शतपत्रे कोणी लिहिली? तर शतपत्रे गोपाळ हरी देशमुख म्हणजेच लोकहितवादी यांनी शतपत्रे लिहिलेली आहेत. ग्रामगीता कोणी लिहिली? तर ग्रामगीता राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी ग्रामगीता लिहिलेली आहे. तर राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठ कोणत्या जिल्ह्यामध्ये मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. विदर्भातला तो जिल्हा आहे मित्रांनो आणि विदर्भाच्या जिल्ह्यामध्ये राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचं विद्यापीठ आहे, म्हणजे यांच्या नावाने विद्यापीठ आहे. तर ते विद्यापीठ कोणत्या जिल्ह्यामध्ये मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि त्याची स्थापना केव्हा झाली हे सुद्धा नक्की सांगा. सुबोध रत्नाकर हा ग्रंथ कोणी लिहिला? तर सुबोध रत्नाकर हा ग्रंथ सावित्रीबाई फुले यांनी सुबोध रत्नाकर हा ग्रंथ लिहिला आहे. सावित्रीबाई फुले ह्या भारतातील पहिल्या महिला शिक्षिका होत्या. एकूण शतपत्राची संख्या किती होती? जे लोकमान्य टिळक यांनी शतपत्रे लिहिली होती यामध्ये एकूण किती शतपत्राची संख्या होती? तर 108 एवढी शतपत्रे त्यामध्ये होती. तर अशा प्रकारे महत्त्वाचे जीकेचे प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेले. तर नक्की मित्रांनो यावर आधारित 100% कुठलीही परीक्षा असो प्रश्न हे विचारले जातात. त्यामुळे मित्रांनो हे सर्व प्रश्न तुम्ही पाठच करा आणि आगामी काळामध्ये होणाऱ्या परीक्षेमध्ये 100% तुम्हाला 2 ते 3 मार्क या टॉपिकवर तुम्हाला बघावयास मिळतील. तर मित्रांनो हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. या ठिकाणी आपण थांबूयात मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानतो. Thank you, धन्यवाद.